अरे ये काही एक नंबर थर्ड क्लास टेम्पो आहे, काही एसी पण नाही.
अरे एसी नाही ना. टेक हा टेक पहिला पक्का. चौघ काय आम्ही हो वाटी मागे जे यायला पाय पाय घे तू इकडं, पाय दे इकडं, हे इकडं. अरे तुझ्या यायला थांब ना, पाय पाठी.
जय शिवराय पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा मी मी आता सकाळचे वाजल्यात, सॉरी दुपारचे वाजल्यात बारा आणि मी आता उठलोय जस्ट.
दहा तारीख आहे.
आई शिवा देते मला, आई इकडे भाजी कापते.
दहा दहा तारीख दहा आजची.
अरे आज वांग्याची भाजी कोण खाते, सोमवार असू दे ना,
तुम्हाला ह मच्छी खा ना मच्छी तुम्ही.
खालीच पाहिजे ग खरंच मच्छी. तर बाब्या आता आले, दक्षा पण आले, भाव्या आणि मैत्री आलं तर सकाळूच, म्हणजे आताच दहा पंधरा मिनिटं पहिले गेले ते, जरा काम आहे त्यांना, वरायला गेले ना आपले. तर चला त्यांच्या जवळ जाऊया, त्याआधी नाश्ता करूया.
त्यांची जाऊ.
कॉलेजला चालले बघू शकता, हो बघा, हो हिरो होऊन कॉलेजला, त्याच्यासोबत आम्ही पण एवढी जण. पुन्हा रसाल भाई कॉलेजला जाताना बघू शकतो मी.
चला काय काय काय
Bye bye. हा जोरा आलती तर आम्ही जरा काम होतं आम्हाला, असाच भावेशावर लटकून वरती जाणार होता आपण, काही ना जमणार नाही.
जा बाया दादा.
एकदा एकदा ट्राय कर, ट्राय कर, एकदा एकदा ट्राय कर, पण ट्राय कर ना.
याच्या आम्ही चालत पहिले. एकदा आता
हे बघा वराचा दार, पहिले आम्ही आजच खेळायचो मस्त.
चाले तुमचा.
<laughs> चला काम चला घरा. तर काही चाललो आता घरी, घरी आम्हाला लई काम, बंद करतो, चला बाय.
बंद कर बंद कर.
काही आम्ही आलतो मानपाड्यावर, आम्हाला जरा काम होतं म्हणून. आणि हे देख सकते हो, ही बा आपली एक गाडी पुढे झाली, हे देखो बिना नंबर प्लेटची गाडी आपली. काय दमलो आम्ही, थंड पाणी पाहिजे आता पोरांना.
थांब ना यार. तू त्याला जे, तो कुठे गेला बघ त्याला जे.
मानपाड्यावर गेलतो आम्ही, जरा काम होतं आम्हाला,
काम तर झालं आमचा.
काम झाला पण नाही, ऊन एवढा बेकार आहे ना, बाहेर नका निघू. बघ आणि कापड बघ,
ओके.
सोनेजी जलजिरा. आणि त्यासोबत आता मैत्री आपल्याला बिर्याणीची पार्टी देणार आहे, बघू शकता तुम्ही. भावेश पाटील बोलला
नक्कीच बिर्याणी नक्कीच खाऊ आपण आज.
नक्कीच नक्की, हा शंभर टक्के खाऊ.
बंट्याला आज पगार दिले, बंट्याला आज बिर्याणी खाऊ मस्त.
मी कामाला जात नाही, पगार होतो माझा. हो बघ, जिथे खेळत तिथे खेळत नाही.
नाही तिथे नुसती बॅट बोलतात.
सुटली ना लागली
विजय घेतला जायचं
तीच डोक्यात घालीन का.
का? या बघून आणू लॅपटॉपची प्राइस.
हम्म. तर गाईज हे बघू शकता आम्ही निघलोय
केला का तुझा?
मस्त. आणि आता म्युझिक लावायचे, D J Pamya in the mix, अच्छी के दिल में. तर जाम ऊन लागते आम्हाला, पण काय करणार, बिर्याणी खायचीच आहे ना आज.
बंट्याने झाले बिर्याणी खावाला बंट्यानी.
गाईज मैत्रा शेड है,
मैत्रे नाही बंट्या.
जिसके पास पैसा है वही बॉस है. गाईज गाण्याची सुरुवात झाली रे. तर गाईज बघा बिर्याणी घेतल्यात आणि शेख माणूस बघा, या पैसा मैत्री रसाल लुटला ना गाईज.
मला लुटला काय काही
शकता भावेची फॅन एक भेटलेली होती आपल्याला. आणि गरम एवढी होते का काय सांगू तुम्हाला, एवढे हलका गरम होते बघा बेकार. हा तर गाईज आवाज एवढा आहे की येता जाता लोक आम्हाला बघतात. गाईज भावेश पाटील जगला आपला ताक.
नाही खबर.
साठ रुपये दे बस.
हम्म ताकच
कसली सात रुपये मला लस्सी पाहिजे.
मग तुझी तुझ्या आता पैसे दिले मी पंचायत. गाईज हे बघू शकता बिर्याणी घेतले, ताक घेतले. भैया आज आम्हाला सुट्टी आहे, आज एन्जॉय, नुसता एन्जॉय आज. मैत्री शेठ आहे, भावेश शेठ आहे, बस आम्ही दोघे फुकटचे आलोय गाईज.
बंटी शेट.
शेठ लोक या सॉरी फुकटे. हा पैसा भाई पैसा बोलते भावेश पाटील जवळ.
माहिती नाही टप्पे काढून
हा
आणि मैत्रीनुसार धप्पेच काढून
आणले.
आज तापीच करले.
येतात.
दाखव टप्पे दाखव.
तुम्ही बघितलं असेल ब्लॉग मध्ये. हा किती काढले रे?
दहा.
दहा हजार काढले, बघू शकता भाई.
बोल पैसा.
रास फुल पैसा, उंबरले पण पैसा कमी आहे का? चला भेटूया तुम्हाला नंतर.
तरी अजून जागा ऐकल्या.
चिचाच्या झाडाच्या खाली आलोय. इथं आता बिर्याणी खायचा आमचा प्लॅन आहे. आणि इथून बघा वन साईड अख्खी डोंगरी दिसते. सावली तरी नाही आज तेवढी. आणि हा प्लेस तुम्हाला माहित असेल, जर तुम्ही माझे जुने ब्लॉग बघितले असतील तर हा आपला रूम तुम्हाला नक्कीच माहित असेल. आपण इथे मखार बनवायचो, वन साईड मखार बनवायचो आम्ही रात्री दोन दोन तीन तीन वाजता. आपलं सामान नाही नाही इथे जरा गरम जास्त होईल तर जाऊ द्या, आपण इथेच इथेच खाऊया बिर्याणी. मस्त हवेशीर हवा तर गरमच आहे तशी बघायला गेलो तर. आणि हे देखो वन साइड व्यू इधर से.
तर काय आता आम्ही चाललोय सोरी जिताना.
तो कर पत्रा वाटवील तुला.
बाईचा टेम्पो घेऊन चाललोय आता सोरी जिताना मस्त आरामात.
आखरी आहे ना अरे, पाठी खेचतच न्यायची आहे ना रे बाबा.
ए तू कुठे बसून चालले? थांब, गावात चांगला गरम.
लय तापली शेती.
हो तिकडं.
अरे ही फोर व्हीलर नाही का ही?
अरे तिकडं
अरे फोर व्हीलर नाही आहे.
जागा तरी किती लागते?
अरे ही बघ जे जे बघ.
थांबा काही जरा जास्त ऊन आहे. ई, आ, लागला बाई, कसा आरामात बसलोय. आणि दे ना, आणि मी चालवता.
अरे ऑन ना जा.
अरे पाठी बसा ना.
भाव्या तू मागे जा रे. ए चालू ना, उतर थांब, पकड असं मी मी बसतो ना, दाखवतो ना.
अरे काय मग काय?
थांब ना, एकदा बसून दाखवतो. काहीच आण्याने टेम्पो चालवायला दिले. वाटते का तुम्हाला चालू शकतो मी? चावी कुठे होता?
अरे तू चावी लावायची माहित नाही. अरे बंट्या अरे नको, अरे फुकाट कणाला.
चल या नाही दाबून ठेवायचा ना कुठला यो.
पेट्रोल संपलं तर अशी एनजीओ कर ना मग.
हो ना, दाबून दे बटन.
यो यो दाबून ठेवायचा ना. पेट्रोल संपले का? माझं सीएनजी बघा.
आणि तुला काय ठोकील कणाला.
कोण तुला वाटतं जोखीम भरोसा आहे भाई? याव का
इकडे चालले ना भाव्या.
गेअरमध्ये आहे ना?
अरे ये
मागची पोरा बघा. हे नाही भाई, आपल्याला नाही जमणार. घे रे तुझं तूच घे.
रिवर्स रिवर्स रिवर्स.
काही त्याचा त्याला टेम्पो चालू दे, आपल्याला काही जमणार नाही. हे असं आणत नव्हतं जाऊया टेम्पो असं परत. मग काही मागची पब्लिक दाखवतो.
चालेल.
चला हे आकरी विकरी घेतली का? चला मग, चला काही चाललो. ये थांबू का नाही मागे तुला लोकेशन दाखवला.
थांब पुढं, थांब पाठी थांब मला. जायला मी रिक्षा येतो, चला बाबा.
पाठी काय
मैत्री
टाक गेर, टाक गेर, टाक.
बरोबर काय?
आ, याला बोलता काला.
आयला शिकलो ना, शिकलो.
चलो गाईस. अरे इकडे माबे चल, अरे चाल इकडून कुठून.
वाटत लावली आपली
गाईज आखी वाटलं की काय झाला. मागची पोरा जाऊन ब्रेक देतो जरा.
भैया
काही एक नंबर थर्ड क्लास टेम्पो आहे काही एसी पण नाही आहे.
अरे एसी नाही, फॅन पण नाही.
एसी तरी पाहिजे की नाही मला सांगा जरा.
कमेंट करून सांगा.
फ्री मध्ये लावड्याला फ्री मध्ये पाहायला गोष्टी आणि भाषण बघ किती यांचे.
आणि भाव्या शिवाजी चल.
ऑन ना माझा हे न वाजू म्हणता इकडे बघ.
नाही.
हो न वाजू मग एकदा रोक.
तर गाईज हे बघा सोरीजीचा ना आलोय, तर तुमची भाषण का बोलता माहित नाही, आमच्यात तर सोरीजी बोलतात.
होती तीच नाही म्हणजे ती
हे बघा पिकल्यात.
तुम्हाला वाटतंय सॉरी
हा हा हे बघा, हे बघा, थांबा रे थांबा. गाईज हे बघा, ही थोडी कच्ची आहे.
म्हणतो बघ इथे पिकले, त्या साईडला पिकलेले त्या कच्च्यात.
कुठे चांगले आहेत, मस्त.
हे पण त्या खायला मजा येत आहे.
ही गोर उलट कोण
तिथं आहेत वाटतं. हे अरे इथं जाम आहेत.
हे बघ,
हम्म
याला आवरी भारी मी पडली.
ए माया एवढे राहत नाही.
चांगली आहे
जा
हे सगळे का
नॉर्मलच मग.
मस्त लागतं ना.
यायला तू सांग ना.
ना बरोबर ये.
आलं मी कसा शिकायचो गाडीचा. मग तिकडे बस, तिकडे सरक चल. जा बाबी वाटी मग बदला.
बरोबर चौका जण बसते.
ए दोन इकडं ह्या पाय तिकडे अर्धा टाक.
अरे चुत्ते
ए तू पुढे ना पाठी मागे टेकून बसतो. टेक हा टेक पाय पक्का. ए वाकडं हो ना तू.
आता मी चौघ जण बसतो गे.
हा
बसला बसला.
चौघ काय आम्ही हो पाठी मागे जे यायला पाय पाय घे तू इकडं पाय दे इकडं हे इकडं.
अरे चौघ
अरे तुझ्या यायला थांब ना. पाय पाठी माग. हा बस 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 हो पाठी माग.
अरे चौघ जण कसं बसतील जे आलदारी घेतल्या मग. आणि अरे गरम व्हायला लागली काच गोल.
अक्कल पाहिजे. आलं अरे मी चालवलीच ती माहिती आहे का?
हम्म उरवलीच ती पहिले ना कॅमेरा नशीब चालू नव्हता. अरे पण मागे ये जा माहिती माग.
हट मी माग ना जाणार.
हे थांब मी जातो थांब.
जा माग जा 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 माग जा.
तरी सांगतो जागा होत बघ ना तिकडे बघ.
पाय दाखव पाय.
हे बघा हे माझे पाय इकडे बघा हे घेरे
दाखवू का? ब्लॉग बंद कर. नाही ब्लॉग चालू. ए दे चाल.
दे
चाला चाला यायला वय. मी रेस मारतो स्टेअरिंग वर.
हा चल चल.
तू रेस मार. नाही कर कर.
बेंच स्टॉक बेंच स्टॉक.
रिक्षा काही हा ना ए म्हणलं बंद कर.
हा कसले आहे तर दे मग मी चालवतो दे गाईच.
नाही
हे तू पण हात लाव. ए ये अरे ये नको थांब.
हा
नाही राव, मजाक ना मजाक.
ए मजाक नका, मजाक काय आम्हाला मजाक भाई.
टाकू घेर.
गेर कुठं दिसतच नाही.
आणि आवरा विश्वास नाही रे.
काहीच हायवे लवकर जवळ झाले हायवे आणि भाव्या काही ड्रायव्हिंग सोडायच्या मागे नाही, म्हणून मैत्री आणि मी रिक्षा जायचं आम्ही ट्राय करतो. जायचं ना?
बस.
ए आम्हाला थांबवता आम्ही.
अरे जाम सोपी आहे रे जायला खाली पाय आता तीन नेमकं जरा या आता.
हा ठीक आहे, तू आम्हाला इथं थांबव, आम्ही इथून रिक्षाला रिक्षा करतो आणि जातो.
ये निघा लगेच. आरसा कुठं?
यो आरसा.
तू ब्रेक ठेव रे, ब्रेक वर ठेव.
अरे भाव्या नको हक माझा.
ब्रेक ठेव, ब्रेक ठेव.
हे माहित ए अरे आण्या झेणार गाड्या
नाही नाही, तू नाही, तू ड्रायव्हर नाही, तू टेन्शन नको घेऊ.
अननस वाला भाई.
बाबा कितने काय? साठ रुपये. ए चल चल.
घे टाक.
यायला यायला आम्हाला गाणं नाही मस्त कर म्हणत्या.
ए, थांबव ना, आम्ही येतो रिक्षा.
इकडे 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 लावड्या.
आज आज अंडी भांडी सगळी उठतील.
अंडी भांडी फुटतील.
पहिले आम्ही येताना एक ऍक्सिडेंट बघले, तसा सीन ना व्हावा पण.
तू जर थोडा तू तू थोडा द्या, तू काही टेन्शन जाऊ नको.
तू सोड ना, तू कोण, तू कोण, तू कहूच्या कोपऱ्या बसले.
ब्रेक आखी जागा मला दिल्या आता.
अरे
ए, तू सोड ना.
ए, तू सोड ना. हा, घेर घेर.
ना घेर मी टाकता ना.
ए याला म्हणते
यायला लाईनीत ठेव ना बैला कुठं खाली यांच्या.
अरे मी घेर टाकता ना.
ये बाबा, अरे हरवलं त्यांनी.
लागला.
याला, ए तो त्याला जागत नाही बसायला.
अरे तू तू सोड, तू सोड. यायला तू टेन्शन जाऊ नका.
हा ये ते तू घेर टाक, हे थांब
काय मी मी घेर टाकतो म्हणे.
ए
थांब ना.
नको.
बस झालं, दुसऱ्या गेरवर. नाही दुसऱ्या बरोबर थांब.
दुसरे घेर बघा, ठीक आहे ना.
हा.
काही अजून बाई इथं पण जागा आहे, इथं पण जागा आहे. लय जण ये पण ते- ते तिघे येईल ग.
त्याला बसवलीस ना बाब्या.
आलं ना, आलं.
आलं ना, आलं.
ए ते रे लिसन नाही.
मग नाही यायला. हा मस्त आहे त्याचा.
आणि सोडतो ना तुझ्या आईला आता दे इकडे तो. हो, दे. लावड्या
ए जेसीबी आहे इथं नवरुशी तुझे वर्ष ही बाग.
पांघरलं नाही उरुशील तू.
मग गावाच्या कमानीवर जरा कॅप जरा आमची पॅपरा फुसफुस फुसफुस करी होती, पण जाऊन दे आता ठीक आहे.
यायला हर्ष मुगली वासपूस झाले. पण आता काय नाही.
Bye bye. तर काय झाली संध्याकाळ आणि आता चहा प्यायचा टाइम. यो पसारा बघा. हा गेला ना. अख्खा दिवस आम्ही असा तडफारलो इकडे तिकडे. आता चहा प्यायची बारी आणि आपण दुपारी चालतो. ये पकड फॅन उद्या
हे ना गोडची.
थांब ना. हे बिस्किट चल. और ये देखो इधर का वातावरण ऐसा है. इथं खिडकी बसवायला लागेल मग मस्त होईल. हवा भारी येते इथून, हवा एक नंबर येते भाई. आजचा पण आमचा दिवस असाच टाइमपास म्हणून आम्ही घालवला. तर बघूया आता, आता कुठे जाणार नाही, इथेच आहे. जर काय दाखवायला असेल तर दाखवेल, नाही तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हेच आता वडापाव आणल्यान अं,
तो हा ना वापस इथे टाक.
मग त्याच्यावर
सकाळपासून आम्ही काही सोरलात नाही खायचा.
बिर्याणी
अरे या अंजा ना चमचा ना बाब्या, चमचा ना टाकी अंजा
काय
पहिले ताक, मग बिर्याणी, मग परत ताक, मग थंडाची बाटली,
तू करायला जा जा.
राहणार आहे आता.
मग आता यो बाग वडापाव वडापाव.
बाबा दमली आहो तुम्ही.
आणि आपल्यासोबत आज अर्जुन.
बंट्या उठ ना, तुमचे धरले ना आम्ही.
जाणार कोण पाहुणी नाही, रोजची ही रोजची पाहुणी आहेत.
पाहुणे आले ना, पाणी नाही या आलची ढोर आहे इथं दिसतीच.
ही रोजची पाहुणी आहेत. यांना काय आणून नाही द्यायचं, उलट आम्हाला द्या आणून. काही जस्ट कामावर आलोय आणि तसा होता आमचा आजचा दिवस. तर आज फुल मजा केली मस्त, असंच काम. तर नाईट आहे आज भाई, नाईटला आलोय आणि भेटूया आपण उद्या म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. कोण नवीन असेल सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा. Bye bye.